ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. राहुरी पोलीस ठाणे हद्दीमध्ये नगर मनमाड राज्य महामार्गावरती वारंवार वाहतूक ठप्प होतीये. याबाबत पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी आता कठोर पावलं उचलून खाजगी वाहनांवरती कारवाई केली आहे. तसेच वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या ST बस आणि चालकांवरती देखील यापुढे कारवाई करण्यात येईल असं ठेंगे यांनी म्हटलंय. नगर मनमाड राज्य महामार्गावरती राहुरी पोलीस ठाणे हद्दीमध्ये वाहन चालकांच्या चुकीमुळे वारंवार वाहतूक ठप्प होतीये. 2-3 दिवसांपूर्वी राहुरी फॅक्टरी परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाहतूक ठप्प झाली होती. त्यावेळी जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला यांनी स्वतः रस्त्यावरती उतरून वाहतूक सुरळीत केली. काही वाहन चालकांवरती कारवाई देखील करण्यात आली. मात्र आता पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी याबाबत कठोर भूमिका घेतली आहे. रस्त्यावरती वाहन चालवताना वाहतुकीचे नियम मोडणारे वाहन आणि वाहन चालकांवरती कठोर कारवाई करण्यात येईल. तसेच ठेंगे यांनी राहुरी येथील ST बसस्थानक प्रमुख यांना समक्ष भेटून त्यांना लेखी पत्र दिले. यापुढे वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या ST बस आणि वाहन चालकांवरती देखील कारवाई करण्यात येईल असे बसस्थानक प्रमुखांना दिलेल्या लेखी पत्रात म्हटलं आहे. त्यासोबतच रस्त्यावरती वाहन चालवताना कोणत्याही वाहन चालकानं चुकीच्या दिशेनं वाहन चालवू नये किंवा वाहतुकीचे नियम मोडू नये. आपल्या वाहनामुळे रस्त्यावरील वाहतूक ठप्प होऊ नये याची दखल प्रत्येक वाहन चालकानं घ्यावी असं आवाहन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी केलं आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.